नांदणी पंचकल्याण महोत्सवाला गालबोट लागू नये म्हणून आत्मदहनाचे आंदोलन तात्पुरते स्थगित. गणेश बेकरी नांदणी यांच्या विरोधामध्ये भाडेतत्वावर बेकरी प्रोडक्ट्स वाहतूक करणाऱ्या शीतल चकोते यांच्या सहा आयशर गाड्यांच्या गेली 3 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची भाडेवाढ न झाल्यामुळे भाडेवाढ मिळावी म्हणून गेली 2 ते 3 महिने आपल्या न्याय हक्कासाठी पाठपुरावा करत असताना नांदणी येथील गांधी चौकामध्ये 7 जानेवारी 2025 रोजी नांदणी बेकरीच्या विरोधामध्ये आत्मदहनाचा इशारा दिला होता. समाजाविषयी असणारी आस्था व सामाजिक बांधिलकी जपत तसेच शिरोळ गोपनीय विभागाचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी ओंबाशे साहेब यांच्या गणेश बेकरीमधून न्याय मिळवून देण्याच्या मनधरणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आत्मदहनाचे आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे, अशा प्रकारची माहिती शीतल चकोते यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. चांगभलं न्यूजसाठी नांदणीहून आमचे प्रतिनिधी अनिल कारंडे.
मी शीतल चकोते, पोलीस स्टेशन आणि तहसीलदार साहेबांना गणेश बेकरीच्या विरोधात ते आत्ता नांदणीमध्ये पंचकल्याण पूजा चालू असल्यामुळे तात्पुरते मी स्थगिती करत आहे. शहरचे पोलीस गोपनीय पोलीस अधिकारी ओबाशी साहेबांनी मला रिक्वेस्ट करून माघारी घेण्याची विनंती केली आहे. काय असेल ते तुझे 2 दिवसात निर्णय घेऊ पूजा झाल्यानंतर. त्यामुळे मी आता पूर्तता स्थगिती घेत आहे. इथून पुढे जर माझी मागणी मान्य नाही झाली तर मी इथून पुढे असेच आंदोलन चालू ठेवेन.